ए बाळा इकडे हो. रॉकी दादा त्याला घ्या, दादा त्याला चावण.
रॉकी चल.
आता ते कसं
शरीर साप बसलाय मित्रांनो. हे बघा घराचं कंपाऊंड आहे आणि ना पाला पाचोळ्यामध्ये साप बसलाय, त्याच्यामुळे पटकन डिझाईन दिसत नाही. आलो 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 आलो. कुठे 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 कुठे?
तिकडे कोपऱ्यात आहे.
कोपऱ्यात आहे का? आपल्या रॉकीने धरले का त्याला? अरे रॉकी तर लयच फेटलाय. ए लांब कर त्याला.
आता त्या कोपऱ्यात गेली कधी सापडायची दुसरा.
नाही नाही त्याला लांब कर, त्याला चावलं तर उगाच प्रॉब्लेम होईल. रॉकी इकडे बाळा, इकडे चल लवकर.
तर रॉकी चल.
रॉकी इकडे चल.
त्याला चावलं तर प्रॉब्लेम होईल, विषारी साप आहे.
आता रॉकी हालतच नसतोय.
रॉकी ए बाळा इकडे हो. रॉकी दादा त्याला घ्या, दादा त्याला चावण.
रॉकी चल.
आता ते कसं करायचं तो येणार नाही.
दादा घ्या त्याला, बाईट करण.
चल रॉकी चल.
बाईट केलं तर अवघड होईन, घ्या त्याला.
चल
त्याला पॅक करा आता. मी आहे इथं,
आणि त्याला बांधून ठेव आता डायरेक्ट.
मी आहे इथं, आता नका टेन्शन घेऊ. तर बघा कोपऱ्यामध्ये ना खूप विषारी साप बसलाय मित्रांनो. हे बघा घराचं कंपाऊंड आहे आणि ना पाला पाचोळ्यामध्ये साप बसलाय, त्याच्यामुळे पटकन डिझाईन दिसत नाही, पण प्राणी हुशार असतात. रॉकी नावाचं जे डॉग आहे त्यांनी ह्यालाच खूप चांगल्या पद्धतीने अडून ठेवलं होतं, पण अशामध्ये Snake जर बाईट केला तर मग विषारी साप आहे, त्याला ॲडमिट करावं लागलं असतं. तर चावलेला नाही आहे त्याला. तर काय करते आता, ह्याला रेस्क्यू करून घेते, जास्त टाईम नाही. तिथे बीळ पण आहे, पुन्हा बिळात घुसायचा. तिकडे ऑलरेडी बॅग सेट केली. मी पळतच चालते, पण माझ्यासोबत हे आहेत, त्यांनी बरोबर बॅग सेट केली होती तिकडे. आता मी काय करते, इकडे होल आहेत का दादा या साईडला? हा गोळा कोंबू मग
पलीकडून कोण काहीतरी
आला कुठून काय तुम्हाला आयडिया आहे का?
बाहेरून आला, बाहेर हा मेन गेट.
बाहेरून आलं ना, मेन गेट पासून आलं.
हॅलो.
अजगर नाही बरं का मित्रांनो, याला लोक अजगर समजून पकडण्याचा प्रयत्न करतात. आवाज सुरू केलाय बघा. रॉकीला पण असाच आवाज देत होता तो.
थांब थांब
तुम्ही बंद केलंय ना?
जाऊ दे आता, एवढं चपाती.
भिंतीला गोल असते तर ती घरात जाणार.
हो पकडला बाबा तो असा. आवाज लय मारतो, विषारी आहे एकदम.
घोणस आहे ना?
घोणस घोणस, अंगावर पूर्ण काळ्या डब्यांची साखळी, ही जी साखळी आहे ना समजून जायचं घोणस.
हा.
अरे रॉकी थांब, आम्ही पकडलाय.
किती वेळ झाले त्याने एकट्याने थांबून धरली आहे.
हा
जायला नको म्हणते.
जाईल जाईल.
ती एवढी स्लो का चालली होती?
ती स्लो आहे ना, तुम्हाला वाटते स्लो, तिथून ती आली ना, तिने किती स्पीड धरला बघितलं का या गवतात?
हा, असं लय जोरात गेली अशी.
नाही पण आहे ना ती तिथं आहे ना लय स्लो स्लो चालली होती.
तिला आहे ना जोपर्यंत काय भीती नाही ना जाणवत तोपर्यंत ती स्पीड नाही पकडत.
हा का?
ज्यावेळेस तिला आता ते रॉकीनं हे केलं ना, ज्यावेळेस तिला भीती जाणवती त्यावेळेस तिथं ती काय करती, गोल अशी कॉईल केलती तिने, गोल असा बसला होता आणि एक आवाज येत होता, ऐकला का तुम्ही आवाज?
रॉकीनेच किती वेळ थांबून धरलं. हा. मस्त मोठा देत होती.
तो आवाज म्हणजे ज्यावेळेस ती अशी गोल होऊन बसती ना आणि तिच्या जवळ कोणी येतं ती आवाज देते. रॉकी कुत्रं झालं मांजर झालं हे हुशार असतात, तेवढे चपळ असतात, भुकतात आणि स्पीडनी मागे येतात. मग ते काय करतात, साप काय करतात, असे सेकंदात त्यांच्या अंगावर बाईट करत असतात. पण हे प्राणी ते हुकवत असतात म्हणून ह्यांना जास्त चावत नाही, असं असतं. आणि बऱ्याचदा चावतं पण, बाईट बसतो पण, असं पण होतं. तर विषारी आहे, जाऊ द्या, डॉगमुळे काय झालं तुम्हाला, सगळे साप आपल्या इथले रॉकीच दाखवते.
डॉगीने दिले आणि त्या रॉकीने दिलेत पकडून.
तुम्हाला आठवतंय का मागच्या वेळेस आपण एक मातीतून पकडला होता डुरक्या घोणस?
आम्ही रात्रीच पाहत होतो त्याची व्हिडिओ.
हा डुरक्या घोणस आणि हा विषारी घोणस.
हा ना?
तो जो डुरक्या घोणस आहे ना तो बिनविषारी होता.
तो पण दिवाळीलाच आला होता.
हा दिवाळीलाच आला होता. तर असू द्या मित्रांनो, बघा घराच्या आसपास आहे ना मावशी, जी पण बीळ असतील ना
हम्म.
प्रणव, 1 मिलियन व्ह्यू गेला तुला.
भिंतीला बंद करून टाका.
होय.
आणि जी पण दाट झाड आहेत ना, हे गवत वगैरे वाढलेलं गवत क्लीन करा फक्त, झाडं राहू द्या, पण जे गबाळ आहे का गबाळ ते क्लिअर करा.
हा.
तर मित्रांनो बघा, विषारी घोणस होता. त्याच्यामध्ये अजून एक इथं पकडलेला डुरक्या घोणस मागच्या वेळेस मी, तो बिन विषारी होता, त्याचा फोटो पण देते वाटलंच तर. इथेच पकडलेला. काळजी घ्या, घराच्या आसपास पाला पाचोळा, वाळलेली झाडं किंवा अशी जी गर्दी असेल, काही पण गवत वगैरे जास्त वाढू देऊ नका. असेल तर क्लीन करून टाका घराच्या आजूबाजूला. हे विषारी साप चुकून येत असतात. आता त्यांचा सीझनच आहे, एका वेळेस 1 2 3 पण दिसतील. सीझन आहे, विषारी आहे, त्यामुळे काळजी घ्या एवढंच सांगेन. घराच्या आसपास स्वच्छता ठेवा. धन्यवाद. ये पकडला तुझा साप. हा कुठे आहे साप? <laughs> त्यांच्याकडे नाही आहे, इथं माझ्याकडे. हे बघ, हे बघ, याच्यात साप आहे. हा येतो ना वास. आता शांत राहा. <laughs> लय भारी आहे तुमचं रॉकी.